संवादाची जादू. प्रिया ही एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये नवीन नर्स होती. तिला रुग्णांशी संवाद साधायला खूप आवडत असे, पण कधीकधी तिला काय बोलावे आणि कसे बोलावे हे कळत नसे. एक दिवस डॉक्टर मीरा, ज्या खूप अनुभवी आणि दयाळू होत्या, त्यांनी प्रियाला जवळ बोलावले. प्रिया, रुग्णांशी संवाद साधणे हे उपचारांइतकंच महत्वाचं आहे, त्या म्हणाल्या. सर्वात आधी साधी, स्पष्ट आणि आदरयुक्त भाषा वापर, डॉक्टर मीराने समजावले. रुग्ण आधीच घाबरलेले असतात, त्यांना वैद्यकीय शब्दांचा गुंतागुंत नको असतो. त्यांनी एका वृद्ध रुग्णाचे उदाहरण दिले. आप्पांना त्यांच्या औषधांबद्दल शंका होती. प्रियाने आधी क्लिष्ट वैद्यकीय भाषेत उत्तर दिले, पण आप्पांना काहीच समजले नाही. डॉक्टर मीराने हस्तक्षेप केला. आप्पा, हे औषध तुमच्या शरीरातील सूज कमी करेल आणि तुम्हाला लवकर बरे वाटेल, त्या साध्या भाषेत म्हणाल्या. आप्पांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. आणि अमौखिक कौशल्य विसरू नकोस, डॉक्टर मीरा पुढे म्हणाल्या. डोळ्यांचा संपर्क, हावभाव आणि आवाजाचा टोन खूप महत्वाचा असतो. तो रुग्णाला सुरक्षित आणि समजून घेतल्यासारखं वाटायला मदत करतो. अमन नावाचा एक तरुण रुग्ण खूप घाबरलेला होता. त्याचे कुटुंबही चिंतेत होते. प्रियाने त्याच्याशी बोलताना डोळ्यात डोळे घालून पाहिले आणि तिचा आवाज शांत व आश्वासक ठेवला. आता सहानुभूती, सिम्पथी आणि दया, एम्पथी यातील फरक समजून घेऊया, डॉक्टर मीरा म्हणाल्या. सहानुभूती म्हणजे दुसऱ्याच्या दुःखाबद्दल वाईट वाटणे, पण दया म्हणजे स्वतःला त्यांच्या जागी ठेवून त्यांच्या भावना समजून घेणे. समजा अमनला वेदना होत आहेत. अरे रे, तुला खूप त्रास होत असेल, हे सहानुभूती आहे, डॉक्टर मीराने स्पष्ट केले. पण मला माहीत आहे की तुला खूप वेदना होत आहेत. मी तुझ्यासाठी काय करू शकते? हे दया आहे, कारण यात कृती आणि समजून घेण्याचा प्रयत्न आहे. प्रियाने हे सर्व धडे मनापासून घेतले. ती आता रुग्णांशी अधिक प्रभावीपणे संवाद साधू लागली. तिला कळले की चांगला संवाद हा उपचारांचा एक महत्त्वाचा भाग आहे.